मंडळी नमस्कार, रामकृष्ण हरी. वीर नजीक लपतळवाडी, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे. आमच्या या गावात अखंड हरिनाम सप्ताहाच्या सांगता सोहळ्यात आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. वीस मार्च रोजी सुरू झालेला हा अखंड हरिनाम सप्ताह सोहळा आज दिनांक सत्तावीस रोजी काल्याच्या कीर्तनाने संपन्न होत आहे. या सात दिवसात भजन, कीर्तन, प्रवचन, ज्ञानेश्वरी पारायण यासारखे अनेक धार्मिक कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडले. विनेकरी, चोपदार, कीर्तनकार आणि यांना साथ देणारं भजनी मंडळ तसेच मृदुंग आणि टाळवादक यांचा या प्रसंगी यथोचित सत्कार करण्यात आला. अखंड हरिनाम सप्ताहाचं हे एकविसावं वर्ष. सात दिवस अखंडपणे सुरू असणाऱ्या या वारकरी भागवत सांप्रदायिक कार्यक्रमाची सांगता गुरुवर्य श्री हबप दिलीप महाराज कदम यांच्या काल्याच्या कीर्तनाने झाली.
गवळणे बांधिते धारणाशी गळा. त्या भगवान परमात्म्याला गवळणीने आपल्या कंठामध्ये बांधलं. कसा बांधला तर जनाबाईच्या भाषेत धरिला पंढरीचा चोर गळा बांधून या दोर. गळ्यामध्ये भगवान परमा किंवा कंठी धरिला कृष्णमणी राजनी प्रकाश. गवळणीनं त्या भगवान परमात्म्याला आपल्या कंठामध्ये बांधलं. इतकं बांधलं, इतकं बांधलं महाराज की शास्त्र तुम्ही कधीतरी भागवत ऐका, भागवतामध्ये असा उल्लेख केला आहे, गवळणी भगवान परमात्म्यावरती निष्काम प्रेम करत होत्या. त्या प्रेमाची उपमा कोणाला देऊ शकत नाही आपण. भगवान परमात्मा द्वारकेचे राजा झाले आणि द्वारकेचे राजा झाल्यानंतर भगवान परमात्मा एकदा गोकुळाला गवळणींना भेटायला आले आणि गवळणींना भेटायला आल्यानंतर सगळ्या गोकुळामध्ये अशी वार्ता पसरली, आता भगवान परमात्मा आणा यशोदेला आणि वासुदेवाला भेटायला येणार आहेत, मग भगवान परमात्मा आपल्याला भेटणार आहेत. सगळ्या गवळणी राधेकडे गेल्या आणि राधेला सांगितलं, राधे ऐक बरं, आता देव भे देव येणार आहे आणि देव येणार आहे, तुला आनंद व्हायला पाहिजे. राधा खिन्न बसली होती, तिच्या चेहऱ्यावरती एवढं सुद्धा स्मित हास्य नव्हतं. आणि स्मित हास्य नसल्या नसल्यामुळं गवळणी म्हणत होता, राधे अगं ज्या भगवान परमात्म्यासाठी तू इतका विरह केलास तो भगवान परमात्मा आज आपल्याला भेटायला येतोय, तुला आनंद नाही झाला. राधा काहीच बोलना. भगवान परमात्मा द्वारकेवरून आले आणि द्वारकेवरून आल्यानंतर <clears throat> Vasudev देवकीला भेटले आणि देवकीला भेटल्यानंतर भगवान परमात्मा राधे राधेला भेटायला चालले. राधेला भेटायला गेल्यानंतर गावातल्या सगळ्या गवळणी देवाला पाहिल्यानंतर कुणी दिष्ट काढतंय भगवान परमात्म्याचा, कुणी कुणी भगवान परमात्म्याच्या हातावरून मिरच्या ओळून अंगावरून मिरच्या ओळून टाकते, कुणी लिंबू ओळून टाकते. भगवान परमात्मा राधेच्या घरी गेले आणि घरी गेल्यानंतर समोर देव आहे आणि समोर राधा आहे. राधेचं निष्काम प्रेम देवावरती होतं मंडळी.
निष्काम प्रेम होतं. प्रेम होतं पाहिल्यानंतर भगवान परमात्मा धावत गेले. असे राधा आणि भगवान परमात्मा कडाडून भेटले. भेटल्यानंतर दोघांच्या डोळ्यातून अश्रू अश्रू सुरू झाले. अश्रू सुरू झाल्यानंतर भगवान परमात्म्याने राधेला विचारलं, राधा मी येणार आहे, सगळं गाव वेशीवरती मला न्यायला आलं होतं, सगळ्या गावाने माझी मिरवणूक काढली, तुला आनंद नाही झाला? तुला आनंद नाही झाला? मी येणार आहे, कान्हा येणार आहे, आणि आता तुला आनंद झाला नाही? राधा म्हटली, कान्हा तू येणार आहेस, कान्हा येणार आहे असं जर कळलं असतं तर मला आनंद झाला असता, पण ज्या टायमाला तू मला भेटलास तुझ्या डोक्यावरून हात मी फिरवला, मला असं वाटलं गोकुळामध्ये जो कान्हा होता ना तो कान्हा भेटायला आलाय. पण गोकुळामध्ये जो कान्हा होता ना त्या कान्हाच्या डोक्याला मोर मुकुट होता, आणि आता तू जो आलायस ना तू द्वारकाधीश राज मुकुट घालून आलाय. मला हा कृष्ण नकोय, मला गोकुळातला मोर मुकुटातला कान्हा हवाय. कान्हा मी तुझ्यावरती खूप रे जीव लावते, पण ज्या टायमाला मी तुला मिठी मारली मला असं वाटलं की माझा कान्हा जो गाई चारण्यासाठी खांद्यावरती कांबळी घेऊन चालत होता ना त्याच्या खांद्यावरती घोंगडी असेल, पण त्याच्या खांद्यावरती घोंगडी नाही रे, त्याच्या खांद्यावरती जरी शालू लागला. मला हा कान्हा नकोय रे, हा हा कृष्ण नकोय, मला द्वारकेचा राजा नकोय, मला माझ्या गोकुळातला आठ वर्षाचा कान्हा हवाय. आठ वर्षाचा नंतर भगवान परमात्मा म्हणजे राधा तुला आनंद झाला नाही, माही झाला कान्हा, मी तुझ्या हाताला हात लावला त्या टायमाला मला असं वाटलं होतं की ज्या हाताने तू बासरी वाजवत होतास त्या हातामध्ये बासरी असेल, पण आता त्या हातामध्ये बासरी नाही रे, त्या हातामध्ये कौरव काग बाग रिठा यांचा जो वध केलाय ना त्या वधाचं रक्त तुझ्या हाताला लागलंय, तो कृष्ण मला नकोय रे. जो कृष्ण द्वारकेच्या गादीवरती बसला ना तो कृष्ण मला नकोय. कान्हा मी तुला उचलून घ्यावा असं वाटलं, तुझ्या कमरेला मिठी घालावी अशी वाटली, पण तुझ्या कमरेला मिठी घालत असताना मला असं वाटलं होतं तुझ्या कमरेला उपरणं असेल आणि त्यात बासरी खोवलेली असेल, पण त्यात मला तलवार दिसली रे. हा द्वारकेचा राजा मला नकोय, मला कृष्ण हवाय.
तुका म्हणे सर्व कळाचे अंगे, तुका म्हणे सर्व कळाचे अंगे, तुका म्हणे सर्व कळाचे अंगे, भोळेपणा लागी भीक मागे, भोळेपणा लागी जगी वाणी, धावोनिया मागे यशोदे भोजन, धावोनिया मागे यशोदे भोजन. हा विठोबा
गोपाळ
गवळणी बांधिते धारणासी गळा, खेळे त्या गोपाळा, माझी ब्रह्म धावून या मागे यशोदे भोजन. हिंडे रानो रान गाई पाठी, तुका म्हणे सर्व कळा ज्याच्या अंगे, भोळेपणा लागी जगे भीक मागे, धावून या मागे यशोदे भोजन. हिंडे रानो रान गाई पाठी. विठाला सेवेला घेतलेला अभंग जगद्गुरु तुकोबारायांचा. या अभंगातून जगद्गुरु तुकाराम महाराज भगवान परमात्म्यानं ज्या लीला केल्या त्या लीलांचा उल्लेख करताय. अभंग बरोबर बारा वाजले, एक पंधरा वीस मिनिटांमध्ये भगवान परमात्म्याच्या एक दोन लीला सांगायच्या आणि सेवा समाप्त करायची. भगवान परमात्म्यानं अनेक प्रकारच्या लीला केल्या. लीला बाळकडीमध्ये संतांनी असं वर्णन केलंय, माझी वाणी तुझे वर्णी गुण,
माझी वाणी तुझे वर्णी गुणा, माझी वाणी तुझे वर्णी गुणा, माझी वाणी तुझे वर्णी गुणा,
गेले एकवीस वर्ष, एकवीस वर्ष मी तुम्हाला लीला सांगतोय, काय सांगायचं सांगून, बरोबर की नाही? भगवान परमात्म्याच्या लीलात महाराज त्याचं काय, त्याचा उल्लेख करत असताना, त्याच्या लीलांचा उल्लेख करत असताना माझ्यासारख्या सर्व पा सर्वसामान्य माणसानं देवाच्या लीला तरी काय सांगावं महाराज. काय देवाला लीला केल्या? रांगत रंगणी तोडीत लोणी, धावून धरती गवळणी, बांधिती चरणी देती घराणी, यशोदे सासनी ग. त्यानं अशा लीला केल्या महाराज. काय गवळणी सांगतात, परवाला मुच्या घरा दारी निद्रा होता म्हातारा, घेऊन ताकाचा वडेरा सैरा फोडीला सये. यशोदे यशोदे
यशोदे बाळा तुझा फुटवळे दोष देईला, यशोदे बाळ तुझा कान्हा होटवरी दोषी
अनेक प्रकारच्या भगवान परमात्म्याने लीला केला. तुकोबाराय सांगतात, काग बाग रिठा मारियला बाळपणी अवघे दैत्य खाणे बुडविले. आणि लीला केल्यानंतर सगळ्या गवळणी यशोदेकडे त्याचं गाराणं सांगायला गेलं, यशोदे तुझं पोरग लय ग वात्राट आहे. मंडळी काय होतं, किती पोरग वात्राट असलं तरी आपल्या आईला ते लाडकं असतं, बरोबर की नाही? ते लाडकं पोरग, पण तुझं पोरग लय वात्राट आहे, याला काहीतरी संभळ. पण यशोदा काय त्याचा ऐकलं नाही एकदा दोनदा. मग एकदा यशोदेला यशोदेला प्रचिती द्यायची म्हणून भगवान परमात्म्यानं काय केलं, यशोदेला प्रचिती द्यायच्यासाठी एक दिवशी भगवान परमात्मा पहाटे उठले. अभिनंदन बुवा, काय उठले? पहाटे उठले. आणि पहाटे उठल्यानंतर पूर्वीचा काळ असा होता, पूर्वी काय राहायचं, महिला पहाटे उठल्यानंतर त्यांच्या घरी रांजण डेरा भरून दूध असायचं आणि दूध असेल ते घुसळण करायचं, घुम घुम करते, घुम घुम करते, डेरे घुमते, डेरे घुमती, आनंदल्या गवळणी गवळणी, आनंदल्या गवळणी गवळणी,
आनंदया गवळणी गवळणी आनंदया गवळणी.
घुम घुम करती डेरे घुमते, आनंदल्या गवळणी गवळणी. गवळणी सकाळ सकाळ दही दूध काढत असतात. यशोदा माता उठली, उठल्यानंतर सकाळ सकाळ यशोदा मातेनं आपला रवी लावला आणि घुसळण करायला लागली. एक तास झाला, अर्धा तास झाला, पाऊण तास झाला, लोणी काय वर येईना. लोणी वर येत नसलं तर असं म्हणतात बरं का, शास्त्रात दिलंय, मी नाही अनुभवलेलं नाही, मी काय केलेलं नाही. जर नाही आलं तर थोडंसं गरम पाणी टाकतात त्यात, असं म्हणतात. आता तुम्हाला माहिती असेल अण्णा, टाकतात का गरम पाणी? थोडंसं टाकतात, गरम पाणी टाकलं लोणीवर येतं. गरम पाणी दोनदा टाकलं तरी लोणीवर येईना, मोठा रांजण होता ना. मग यशोदेला संशय आला, एखाद्या वेळेस एखाद्या काठा बिटाला ते लोणी चिकटलं असेल असं यशोदेला वाटलं. म्हणून यशोदेनं बांगड्या मागं सारल्या आणि असं पाहिलं आणि त्या माठामध्ये हात घातला. हात घातला तर यशोदेला लोणी नाही लागलं, बोचरात बोटरात केस लागली. काय लागली? केस लागली. केस लागले यशोदेला वाटलं यात काय रातचं घुसाड पडलंय काय कोणा ठोक, बरोबर आहे की नाही? म्हणून यशोदेनं असं उचललं, वर घेतलं तर हा बाबा त्याच्यात बसला होता पाठीवर. यशोदा म्हणजे चाटाळ्या कवरात जाऊन बसला. बाई भगवान म्हणले अगं आहे सगळं गाव तुला सांगतोय मी चोऱ्या करतोय, तुला वाटतंय का चोऱ्या करत नाही? आता बघितलं का नाही तू? म्हणजे कवा आत जाऊन बसलास? भगवान म्हणजे कवा बसलो म्हणजे पहिल्याच अर्थ संकल्पना आहे का नाही? मी आता बसलोय जाऊ होय, एवढं खाल्लंस? हा किती खाल्लं ते खायासाठी तर मी पक्ष बदलला. विठाला विठाला.
नंदनेरी गोकुळाला.
माया उपजली तेथे. स्वतः भगवान परमात्मा जन्माला आठ वर्षात आल्यानंतर येत्या वसुदेवाला आणि देवकीला म्हणतायत, नंदाच्या घराला मला इथं ठेवू नका, मला त्यांच्याकडे घेऊन जा, कारण तुम्ही जरी तपश्चर्या केली असती पण तुम्ही फक्त पोटी पोटाला जन्माला यायची तपश्चर्या केली, तुमची तपश्चर्या परिपूर्ण व्हायला ज्याने खाऊ घातले त्याच्याकडे मला जायचे. बापू लक्षात आलं का? घरातली जेवाय माणसं सात आणि वर्गणी शंभर, म्हणजे ती पोटी झाल्या. विठाला विठाला नंदाच्या घराला मजने ही गोकुळाला. असा भगवान परमात्म्याला यशोदेला तो चमत्कार दावला. आणि चमत्कार दावल्यानंतर यशोदा म्हणते काय झालं काय झालं तर ऐक. यशोदा म्हणते भगवान परमात्मा म्हणजे मला आता शाळेला टाका. कुठं शाळेला? चला मग शाळेला कुठं शाळेला कुठं?
गोधने सारावया जातो सारंग पाणी, गोधने सारावया जातो सारंग पाणी,
गोधने चारावया जातो सारंग पाणी, गोधने चारावया जातो सारंग पाणी,
गोधने
सारावया जातो सारंग पाणी,
गोधने सारावया जातो सारंग पाणी.
मग भगवान परमात्मा गाई घेऊन चारायला गेले. चारायला गेल्यानंतर देवानं खेळ खेळले, हुतुतू हमामा अनेक प्रकारचे खेळ खेळले. आणि खेळ खेळून बस आपला टायमिंग संपलाय. खेळ खेळले. मग खेळ खेळल्यानंतर देव म्हणले खांदी भार पोटी भूक काय खेळा याचे सुख. आता काय आता काय मजा नाही, कारण सगळा स्वयंपाक झालाय, आचारी कार्यकर्ते स्थिर झालेत, वाट बघतेत की कवा कीर्तन संपतंय. पण परिस्थिती अशी बापू आहे, याला संपवा कुणी म्हणावा अशी अडचणी ना. विठाला भगवान परमात्म्याने अनेक प्रकारचे खेळ खेळले आणि खेळ खेळून झाल्यानंतर खांदी भार पोटी भूक मगाय खेळा याचे सुख, सर्वांना भगवान परमात्मा घेऊन आले आणि म्हटले चला. तुका म्हणे हरी माझे कोणी नाही घरी, नका करो दुरे मज पाया वेगळे. मग तोच काला कुठला जो भगवान परमात्म्याने यमुनेच्या तीरावरती गेलता ना, तोच काला नामदेवरायांनी ज्ञानोबरायांनी सातशे वर्षापूर्वी पंढरपूरच्या वाळवंटामध्ये केला. आणि तो काला तो ज्ञानोबरायांच्या आणि तुकोबरायांचा वारसा आपण चालवतोय.
ज्ञानराज माऊली
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज
पूर्ण केला मनोरथ, पूर्ण केला.
मनोरथ घराले घराले कृपाळू घराले कृपाळू घराले कृपाळू केला निळा
सांभाळले सांभाळले
सांभाळिले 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 अनाथा सांभाळिले अनाथा सांभाळिले अनाथा सांभाळिले सांभाळिले
सांभाळिले
सांभाळिले अनाथा केला निळा केला निळा पावन केला निळा पावन केला निळा पावन केला निळा केला निळा केला निळा
पावन केला निळा पावन केला निळा पावन.
तुम्ही व्हारे दोही कडे दोन्ही कडे महाजीच्या तुम्ही व्हारे दोही कडे मुख पकडोनी तुका म्हणे हाती ठोका काही उरोले तुम्ही व्हारे दोही कडे मुख पकडोनी कंठी धरला दुष्टावनी अवकाश काला वाटो एका वैष्णवनिका वाटो या ब्रह्मादिका उत्तम लोकाचा काला वाटो एका वैष्णवनिका तुका म्हणे भूमंडल आम्ही बळे काला वाटो एका वैष्णवनिका जय विठ्ठल जय जय विठ्ठल.
बोलिले पुढे देवा पुढे उत्तर
करा क्षमा अपराध महाराज
नाही उच्चारिला.
अपराध महाराज करा क्षमा अपराध महाराज
करुणे आरती चक्रपाणी ओवाळती
जमिले चंद्रभागे स्नान तुका मागे स्नान पंढरीचा वारकरी वारी विठ्ठल जय जय अखंड आयुष्य व्हावे
भावितया कुळा माझी सकळा विकाराचा कल्पनेची वादान हो पुढे काळी. अहंकाराचा वारा लागू राजसा माझ्या विठ्ठलाचा भाविक नामा म्हणे ते असावे कल्याण
भाविकासे जया मुखी पांडुरंगा.
मागणे ते गणपती
एकच उपचारे पायी पांडुरंगा.
देशील तरी पाही पांडुरंगा.
या संताशी निवेची मजले आणि तुझे काय
तुका म्हणे आता उदार तू होई पायी संता या संतांची निर्वी येती मज देवी आणि तुझे काही न मागो ज्ञान
मज ठेवी पायी संताची या. देवा.
ज्ञानदेव तुकाराम
ज्ञानदेव तुकाराम
ज्ञानदेव तुकाराम
ज्ञानदेव तुकाराम ज्ञानदेव तुकाराम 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 तुकाराम.
गेले सात दिवस आपल्या अखंड समाजामध्ये ज्यांनी ज्यांनी शोभा आणण्याचा प्रयत्न केला, मृदंगाचार्य, गायनाचार्य, पीटी मास्तर यांचा एक पाच ते दहा मिनिटात सन्मान आहे. तोवर कुणी उठू नका, स्वयंपाक तयार आहे. सर्वांना विनंती आहे. दुसरी सूचना अशी आहे, आज स्वयंपाक जास्त आहे, स्वयंपाकाचे पदार्थ बी जास्त आहेत, तर फक्त त्यांना वाढण्याचं सहकार्य सगळ्यांनी करायचं बरं का. पहिल्या पंक्तीला जे जेवाय बसते ना त्यांनी दुसऱ्या पंक्तीला वाढा बरं का, कोणी जाऊ नका. सर्वांना नम्रतेची विनंती अशी आहे. चला
गजर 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 करून उतरा.
चला आता सगळ्यांनी. पुंडलिका श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान माऊली ज्ञानेश्वर महाराज जगद्गुरु तुकाराम महाराज लिमजाई माता की जय. सवाई सर्जत पार्वती पते हर हर.
सांग भले महादेव.
जरा वाटते म्हणजे जरा हात करा. इकडं महिलांच्या पंक्ती थांबा, इकडं महिलांच्या पंक्ती गेला का पुढे? हा मी.